नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज अठरा जुलै दोन हजार चोवीस neet U G दोन हजार चोवीसमधील अठरा जुलैची जी सुप्रीम कोर्टची HEARING होती त्या संदर्भात एकत्रित एका व्हिडिओमध्ये संपूर्ण इत्थंभूत आपल्याला समजेल या भाषेमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता पाठीमागे जो हा दिवसभर जो चाललेला होता समरी, आपला आजचा जो विषय आहे तो today's summary of Supreme Court hearing. आज आपल्याला रिझल्ट येणं अपेक्षित होतं पण रिझल्ट काय आला नाही, परंतु दिवसभर HEARING चाललं. जसं बघायला गेलं तर देश लेवलचा एक नंबरचा सुप्रीम कोर्टचा असताना सुद्धा आज पूर्णतः दिवस चार वाजेपर्यंत HEARING चालली आणि त्यानंतर जो काही आपल्याला नंतर पुढची हिअरिंगची डेट दिलेली आहे ती ती जी डेट आहे ती आपल्याला बावीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे मंडेला आपल्याला साडेदहा वाजता हिअरिंगला ची डेट दिलेली आहे बावीस जुलैची आणि त्या दिवशी बारा वाजेपर्यंत आपला रिझल्ट फायनल केला जाईल असं पण सुप्रीम कोर्टने आज सांगितलेलं आहे. म्हणजे आत्ता जी जी डेट आहे ती तारीख पे तारीख म्हणायचं काही कारण नाही, आपल्याला शंभर टक्के <clears throat> या म्हणजे सोमवारी रिझल्ट येणार आहे. आता रिनीट होणार आहे किंवा नाही होणार आहे याच्या संदर्भामध्ये पिटिशन्स पण काही आलेले आहेत, त्या संदर्भात पण आज आपण चर्चा करणार आहे. पहिला मुद्दा असा आहे की या संदर्भामध्ये <clears throat> लंचसाठी एक तास ब्रेक होता आणि दोन दोन वाजता परत HEARING चालू झाली. नंतर HEARING जी आहे ती दोन ते चारपर्यंत चालली. एकंदरीत त्याच्यामध्ये दोनशे चोपन्न एवढे नो री रिनीटच्या संदर्भामध्ये म्हणजे रिनीट घेऊ नका या संदर्भात पिटिशन्स होते आणि एकशे एकतीस एवढे रिनीट घ्या या संदर्भातले पिटिशन्स होते. त्यानंतर I I T मद्रासने जो डाटा दिलेला होता ते दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसचा जो काही डाटा अनालिसिस केलेला होता त्याच्यामध्ये नो नो मल प्रॅक्टिस अशा प्रकारचं सांगितलेलं होतं. तर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन पण घेण्यात आलं, ते म्हणजे I I T मद्रासमधले डायरेक्टर आहेत ते N T S C connected आहेत म्हणजे मेंबर आहेत, तर त्यामुळे त्यांना कदाचित त्याच्यावर विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं पण आर्ग्युमेंट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रकार असा की पंधराशे चौसष्ट जणांचं ग्रेस मार्क्स कसे दिले याच्यावरती पण चर्चा केली. सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स एकसष्ट जणांना पडलेले आहेत. वास्तविक पाठीमागे जे होते ते सदुसष्ट जणांना होते. रिनीट नंतर ते चा बाकीचे पाच किंवा सहा विद्यार्थी कमी झाले. दुसरी गोष्ट एन टी एने सांगितलं किंवा जे काही फिजिक्समध्ये एक प्रश्नाचं उत्तर दोन उत्तर आलं त्यामुळे त्याच्या सर्वांना पाच मार्क मिळाले, त्यामुळे चव्वेचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स पडलेले आहेत. म्हणजे जवळपास तो जर आपण अभ्यास करायला गेलो तर इकडे पंधराच फक्त विद्यार्थ्यांना म्हणजे तेवढे मार्क्स होते असं बोललं जातं आहे समजा, उदाहरण समजा. म्हणजे एकंदरीत एन टी एने सर्व डाटा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आता मी एक समरी तुम्हाला सांगणार आहे की गोधराच्या संदर्भात पण चर्चा करण्यात आलेली होती. म्हणजे गोधरामध्ये ओ एम आर सीटच्या संदर्भामध्ये स्कॅम झालेला होता. म्हणजे काहीतरी ओ एम आर तुम्ही अगोदर कोरे ठेवून जावा किंवा जमतंय तेवढं लिहा आणि परत आम्ही तुमचं मार्क्स वाढवून देऊ, असं काहीतरी मल प्रॅक्टिस असेल. काय आपल्याला त्याच्याबद्दल फार खोलात जायचं नाही, किंबहुना तशा प्रकारच्या गोष्टीकडे आपल्याला जायचंच नाही आहे. परंतु गोधरामधला ओ एम आरचा जो स्कॅम आहे मात्र तो थांबवण्यामध्ये सरकार असेल किंवा एन टी ए असेल किंवा पोलीस यंत्रणा ही मात्र सक्सेस झालेले आहे असं पण याच्यातून सिद्ध झालं आहे. म्हणजे त्यामुळे गोधराचं गोष्ट या ठिकाणी काही अर्थ नाही आहे समजा, म्हणजे सुप्रीम कोर्टाने ते मन मान्य पण केलेलं आहे. दुसऱ्या गोष्ट या आजच्या हिअरिंगमध्ये नंबर ऑफ सीट्स जे आहेत ते गव्हर्नमेंटचे छप्पन हजार एवढे आहेत आणि प्रायव्हेटचे म्हणजे गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा डीम्ड असेल असे बावन्न हजार, एकूण एक लाख आठ हजार एवढे सीट्स आहेत. तर त्यामध्ये त्या संदर्भामध्ये एक बोलणं घेतलं. त्यानंतर दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा आज हिअरिंगमध्ये झाला की ज्यावेळेस री-रजिस्ट्रेशन झालं होतं, म्हणजे तीन दिवस आपल्याला जे डेट मिळालेलं होतं त्याच्यामुळे नंबर ऑफ स्टुडंट्स किती जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्याचा डाटा एक द्या म्हणून सांगितलं आहे एन टी एला. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांमधील किती विद्यार्थ्यांचा मार्क्स स्कोअर किती आला आहे हे पण द्या म्हणून सांगितलं. त्यानंतर सेंटर चेंज किती जणांनी केलेलं आहे त्याचा पण डाटा द्या, म्हणजे पहिल्यांदा एक सेंटर दिलं आणि नंतर सेंटर चेंज करून दिलं हे सुद्धा यामध्ये मागण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की फुल दिवस, एक पूर्ण दिवस आपल्याला नीटच्याच याच्यावरती हिअरिंग चाललं आहे. त्याच्यामध्ये हजारीबाग झारखंडमध्ये जे आहे आणि पाटणामध्ये बिहारचं जे राज राजधानी आहे या ठिकाणी मात्र मल प्रॅक्टिस झाले आणि त्या ठिकाणी कदाचित रिनीट होण्याची शक्यता आहे आणि इतर कुठेही रिनीट होणार नाही असं एक मला तरी सध्याच्या मितीला वाटतंय. एकंदरीत आत्ता जो जो शेड्यूल म्हणजे जे पुढचं जे हिअरिंग आहे किंवा आर्ग्युमेंटच आहे किंवा जजमेंटच आपल्याला मिळणार आहे ते बावीस जुलै दोन हजार चोवीसच्या सकाळी साडेदहा वाजता सुरू होणार आहे आणि ते बारा वाजेपर्यंत संपणार आहे आणि त्या दिवशी मात्र फायनल जजमेंट येणार आहे असं पण कोर्टाने सांगितलं. त्याचबरोबर चोवीस जुलै दोन हजार चोवीसपासून काउन्सिलिंग सुरू होणारी डेट पण त्या दिवशी आज डिक्लेअर करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंटला सुद्धा बिहारमधील पाटणा आणि हजारीबाग झारखंडमधील यांच्या संदर्भातला रिपोर्टसुद्धा गव्हर्नमेंटच्या पोलिसांना देण्यास सांगितलेला आहे.
दुसरी गोष्ट, आणखी एक सर्वात महत्त्वाचा समरी तुम्हाला मी आज सांगत आहे की ऑल स्टुडंटचा जो रिझल्ट आहे तो रिपब्लिश करा म्हणून सांगितलेला आहे. म्हणजे रिपब्लिश करा म्हणजे रोल नंबर वाईज आणि सेंटर वाईज आणि सिटी वाईज संपूर्ण जो काही तो एन टी एच्या वेबसाईटवर येणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगेल पुढे. तर आज सगळ्यात महत्त्वाचा डिसिजन आपल्याला करणार आहे की आपल्या सर्वांच्या आपल्या सिटी वाईज म्हणजे किंवा सेंटर वाईज किंवा राज्य वाईज असेल ते whatever may be, roll number, सर्व रोल नंबर आणि त्याचे मार्क्स असणारा जो डाटा आहे तो सगळ्यांसाठी पब्लिश करा असं सुप्रीम कोर्टने एन टी एला बजावलेलं आहे. खरं तर आज गुरुवार होता, शुक्रवारी संध्याकाळपर्यंत हे सगळं येणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु एन टी एने परत वेळ मागवला आणि सॅटरडेच्या संध्याकाळपर्यंत वेबसाईटवरती हा डाटा सर्व आपल्याला अवेलेबल होणार आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली गोष्ट अशी राहिली की खरं तर महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारचं मल प्रॅक्टिस झालेल्याच्या संदर्भात सध्या तरी म्हणजे कोर्टमध्ये काही पेंडिंग डिसिजन वगैरे पिटिशन वगैरे नाही आहे. त्यामुळं सॅटरडेच्या संध्याकाळपर्यंत सर्व प्रकारचा जो डाटा आहे रोल नंबर वाईज, संपूर्ण सिटी वाईज आणि सेंटर वाईजचा जो डाटा आहे तो आपल्याला एन टी ए वेबसाईटवरती सगळ्यांना पब्लिश करणार आहे आणि ते करण्यासाठी कंपल्शन केलेलं आहे, सुप्रीम कोर्टने कंपल्शन केलेलं आहे. त्यामुळे शनिवारी संध्याकाळपर्यंत ही सर्व डाटा आपल्याकडे येईल. आता याच्यानंतर पुढे काय होईल की बाबा पेपर लीक या संदर्भात चर्चा झाली तर पेपर लीक हा नऊ वाजता झाला आहे आणि तो पण पाच पाच मे दोन हजार चोवीस दिवशी, म्हणजे पेपरच्या दिवशीच पेपर लीक झाला आहे, म्हणजे तो पी तो पण नऊ वाजता ते आठ वाजता असं झालं आहे. तिथून पुढे अभ्यासासाठी वेळ आणि हे सगळं बघायला गेलं तर वाईड स्वरूपामध्ये पेपर लीक लीक झालेला नाही किंवा पेपर फुटीचं प्रकरण खूप मोठ्या वाईड वाईड लेवलवरती झालेलं नाही, हे पण यामध्ये आपल्याला मानण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या सर्वांना रिझल्ट जो आहे तो मात्र म्हणजे बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशीच यावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळी एन टी एला जो काही डाटा मागण्यात आलेला होता चीफ जस्टिस ऑफ इंडियाने, त्या प्रत्येक डाटाच्या वेळेस जे काही एन टी एने त्याच्यावरती जो रिस्पॉन्स दिला किंवा ज्याने उत्तर दिलं ते त्या त्या मितीला चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे महा सुप्रीम कोर्टच्या जजला हे सर्व थोडंसं समाधानकारक वाटलेलं नाही. दुसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिनीट कुठं होऊ शकते, तर संपूर्ण भारतभर रिनीट होईल असं मला सध्याच्या मितीला वाटत नाही. तर फक्त रिनीट फक्त पाटणा आणि हजारीबाग या ठिकाणी होऊ शकेल असं सध्या तरी मला वाटत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला एक या निमित्तानं मांडायचा आहे तो म्हणजे centre wise city wise result will publish on Saturday. म्हणजे सॅटरडेला किंवा शनिवारी संध्याकाळपर्यंत आपल्याला सर्वांचा एक रिझल्ट एन टी एच्या वेबसाईटवरती येणार आहे आणि तशा प्रकारचं येण्यास सा द्या एन टी एला असं सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टने. त्यामुळे ते सुप्र ते मान्य पण केले. खरं तर शुक्रवारी द्या म्हणून सांगितलं होतं, पण त्यांनी वेळ मागून आपल्याला शनिवारी दिलेलं आहे. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे मंडेला मात्र याचं फायनल डिसिजन आम्ही देऊ असं पण सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे. Next hearing on Monday twenty second July Starting from ten thirty A M सकाळी साडेदहा वाजल्यापासून सुरू होईल आणि संपूर्ण दिवसभर चालेल किंवा बारा एक वाजेपर्यंत संपूर्ण तुम्हाला डिस डिसिजन येऊ शकेल, जजमेंट येईल असं. आणि चोवीस तारखेला आपलं जे काही ऑल इंडियाची काउन्सिलिंग आहे ते सुरू होऊ शकेल. नो मास पेपर लीक असं पण इकडे आपल्याला डिसिजन येत आहे. त्यानंतर हिअरिंग जी चालली ती सकाळच्या सेशनमध्ये आणि दुपारच्या सेशनमध्ये म्हणजे लंचनंतरसुद्धा चालली. बिहार पोलिसांसाठी पेपर लीकच्या संदर्भामध्ये रिपोर्ट मागितलेला आहे आणि मंडेच्या दुपारपर्यंत आपल्याला रिपोर्ट येण्याची शक्यता आहे. आता हा सर्व गोष्टीच्या नंतर I am P सर्वात I am P important महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास चोवीस हजार लोकांनी विंडो म्हणजे जे काही विंडो ओपन झाली ती रिओपन झाली होती, त्याच्यामध्ये काही ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं त्या रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांचा डाटा आणि ज्यांनी सेंटर दुसऱ्या वेळेस बदललेलं होतं तो डाटा एन टी एकडे उपलब्ध नाही असं पण एन टी एने त्यामध्ये सांगितलेलं आहे. हां, एन टी एने जो रजिस्ट्रेशन केलेला आहे तो डाटा उपलब्ध आहे, परंतु त्या चोवीस हजार किंवा पंधरा हजार जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे सेपरेट आम्हाला किती मार्क्स आहेत याच्या संदर्भामध्ये मागणी केल्यात केलेली आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सेंटर चेंज केलेलं म्हणजे ह्या वर्षी सेंटर चेंज केलेलं आहे, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस याच्यामध्ये दुसऱ्या वेळेस सेंटर चेंज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी किंवा त्याची काही डाटा आहे तो आम्हाला द्या असं पण सुप्रीम कोर्टनं सांगितल्यानंतर मात्र एन टी एने तो डाटा अवेलेबल होऊ शकणार नाही किंवा उपलब्ध नाही असं पण या निमित्तानं सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे पहिले एक एक लाख आठ हजार म्हणजे एक लाख आठ हजार हा कसा कोड केला, समजा टोटल भारत देशामध्ये छप्पन हजार एवढे गव्हर्नमेंटचे सीट्स आहेत आणि बावन्न हजार प्रायव्हेट सीट्स आहेत डीम्ड आणि हे ते टोटल एक लाख आठ हजार आहे. तर एक लाख आठ हजारपैकी किती सिटी सेंटर्स चेंज केलेले आहेत म्हणजे हे दोन वर्षाचा सर्वे सांगा म्हणून सांगितलेलं आहे. फ्रेश रजिस्ट्रेशन किती जणांनी केलं होतं जे रिओपन झालेलं होतं ते आणि त्याच्यामधल्याला किती मार्क्स पडले आहेत त्याचा एक डाटा द्या म्हणून सांगितलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसमध्ये जे काही ग्रोथ मार्क्समध्ये आलेलं आहे ते तेहतीस टक्क्यापर्यंत ग्रोथ आलेले आहे. तो ग्रोथ प्रत्येक सिटी वाईज सेंटर वाईज कसे आहेत ते पण सांगण्यात आलेले आहे. या सर्व गोष्टी खूप वेळा मार्क्समध्ये तेवीस पर्सेंट एवढा जंप आलेला आहे एवढं पण या निमित्तानं सांगण्यात आलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी इकडे आहेत, तर मी काय ते जास्त डीटमध्ये डिपल डिटेलमध्ये जाणार नाही. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एकंदरीत एक या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की सुप्रीम कोर्टचं जे व्हर्डिक्ट आहे आज झालेलं आहे ते खूप समाधानकारी झालेलं आहे. तर रिनीट मात्र दोन हजार चोवीससाठी मास लेवलवरती काही संपूर्ण भारत देशभर काही पेपर लीक झाला आहे असं काही सिद्ध होताना दिसत नाही. त्यामुळं स मास लेवलमध्ये पेपर म्हणजे संपूर्ण रिनीट होईल का या संदर्भात उत्तर तर मला वाटत नाही किंवा होईल असं, परंतु हजारीबाग आणि पाटणामध्ये एखाद्या वेळेस रिनीट घेतली जाऊ शकते, ते पण आपल्याला सांगता येणार नाही. पण एकंदरीत दोन हजार चोवीसची पुन्हा परीक्षा होण्याच्या संदर्भामध्ये काही वाटत नाही. एकंदरीत जजमेंट हे आहे आपल्याला सोमवारी येईल, तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी माझ्या स्वरूपामध्ये माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. कदाचित याच्यामधून मी कोणत्याही रिनीटच्या बाजूनं पण असणार नाही, कारण पुन्हा परीक्षा घेण्या घेण्या घ्यायची म्हटलं तर आता सर्वांचा अभ्यास असेल असं पण नाही आणि रीनीट होऊ नये असं पण म्हणायचं माझं काही कारण नाही. कारण का तर मला ह्याच्याबद्दल काही स्वारस्यच नाही, म्हणजे काही होऊ शकतं. विद्यार्थ्यांसाठी सर्व काही गोष्टी चांगल्या असतील ते best of the best Supreme Court करू शकेल. आपण फक्त त्यांचं सर्वांचं जे काही वर्णन आहे त्याच्यावरती जे प्रेडिक्शन आहे ते काही डिटेल्समध्ये रात्रंदिवस आपण त्याच्यामध्ये अभ्यास करतो, त्यामुळे त्यामुळे याच्यामध्ये काही आपल्याला वाटू शकतं त्या संदर्भातली गोष्टी मी मांडण्याचा प्रयत्न करतो. तो कदाचित तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरचा कट ऑफ्सनुसार प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आत्ता आहे खरं तर ही कोर्टाचं गोष्ट किंवा इतर गोष्टी बातमीमध्ये आपल्याला कसल्याही प्रकारचा इंटरेस्ट नसतो. परत परीक्षा घ्या किंवा कुठं पेपर लीक झाला किंवा कुठलं तरी गोष्ट, ह्या सगळ्या न्यायालयीन किंवा पोलीस स्टेशन या गोष्टीचा आपल्या चॅनलवरती देण्याचं माझं काही कारण नसतं किंवा मी देण्यात देण्यास कधी इच्छुक पण नसतो. आणि no negative news on our channel असा आमचा खरं तर नेहमीचा म्हणजे खरं तर फंडा होता, परंतु कदाचित यावर्षी त्या गोष्टीवरती आपल्याला जास्त व्हिडिओ बनवायला लागले. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना संपूर्ण या काउन्सिलिंग प्रोसेसमधला प्रत्येक टप्प्यावरचा लेखाजोखा ऑथेंटिकली तुमच्या डोअरस्टेपपर्यंत देण्याचा जो आम्ही प्रयत्न करतोय तो आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. आपल्याकडे अगदी एक हजार बाराशे तेराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची संख्या झालेली आहे. आपल्या सर्वांना अगदी प्रत्येक गोष्ट अपडेटेड मिळेल आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचं सगळी इन्फॉर्मेशन ऑनलाईन स्वरूपामध्ये असते, त्यामुळं तुम्हाला म्हणजे मार्केटमध्ये फसवणूक होण्यापासून आम्ही तुम्हाला मदत पण करतो या माध्यमातून. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.